महिलेचा खून करून केले मृतदेहाचे तुकडे. पुण्यात नदीत सापडलं हात पाय आणि डोकं नसलेलं धड. गुन्हे शाखेच्या पथकाकडून अहोरात्र तपास. अखेर पाच दिवसानंतर उलगडलं खुनाचं गूढ. मृतदेह कुणाचा, हत्येचा सूत्रधार कोण? पहा निर्घृण खुनाची संपूर्ण स्टोरी. सख्खा भाऊच बनला पक्का वैरी. नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील खराडी भागात असलेल्या नदीपात्रामध्ये सत्तावीस ऑगस्टला हात पाय नसलेलं महिलेचं विवस्त्र धड काही कर्मचाऱ्यांना पाण्यामध्ये तरंगताना दिसलं. याबाबत चंदननगर पोलिसांमधनं तात्काळ माहिती देखील देण्यात आली. मात्र या मृतदेहाची ओळख पटवणं कठीण झालं होतं. अखेर पाच दिवसानंतर या मृतदेहाचं गूढ उलगडलं असून या मृतदेहाची संपूर्ण स्टोरी पाहूयात. हा मृतदेह सकीना खान नावाच्या महिलेचा आहे. ही महिला पुण्यातील पाटील इस्टेट झोपडपट्टी परिसरात वास्तव्यास होती. ती राहत असलेली छोटीशी खोली तिच्या नावावर होती. मात्र सकीनाचा भाऊ असलेल्या अशफाक आणि त्याची पत्नी हमीदा यांचा सकीनाच्या खोलीवर डोळा होता. सकीनाच्या नावावर असलेली खोली आपल्या नावावर व्हावी यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. अनेकदा सकीनाला या घरातून जायला देखील सांगितलं, मात्र तिनं ते ऐकलं नाही आणि याच छोट्याशा खोलीच्या हव्यासापोटी सकीनाचा सख्खा भाऊच बनला पक्का वैरी. हा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी परिसरातील बेपत्ता महिलांचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि याच वेळी पाटील इस्टेट परिसरातील नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेली तक्रार पोलिसांच्या निदर्शनास आली आणि मग तपासाची सूत्र फिरली. सकीनाची खोली मिळवण्यासाठी तिच्याच भावानं बायकोच्या मदतीनं सकीनाचा खून केला. ओळख लपवण्यासाठी आपल्या घरातच मृतदेहाचे अनेक तुकडे केले. पुण्यात झालेल्या मुसळधार पावसानंतर नदीला वाढलेल्या पाण्याचा फायदा घेत मृतदेहाचे तुकडे संगमवाडीच्या नदीपात्रात फेकून दिले आणि शेजारच्यांना सकीना गावी गेली असल्याची खोटी माहिती दिली.
मात्र याच शेजाऱ्यांना अशफाक आणि हमीदा यांच्यावर संशय आल्यानं त्यांनी थेट गाठलं शिवाजीनगर पोलीस ठाणं. या पोलीस ठाण्यात त्यांनी सकीनाबद्दलची तक्रार केली आणि यामुळंच या मृतदेहाची ओळख पटण्यासाठी मदत झाली. या खुनाचा तपास पोलिसांनी नेमका कसा केला याची माहिती सहपोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा यांनी दिली आहे.
दिनांक छब्बीस आठ दोन हजार चोवीस रोजी चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक महिलाचे मृत शरीर आपल्याला प्राप्त झाला होता. त्यांचे हात, पाय आणि मुंडके हे सर्व कापण्यात आले होते. त्यानंतर जे आहे ते चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस या एफ आय आर नंबरप्रमाणे बी एन एस कलम एकशे तीन आणि दोनशे अडतीस याप्रमाणे प्रायमरी एफ आय आर दाखल करण्यात आला. त्यानंतर जे आहे या महिलाचे जे शरीर होता ते अज्ञात होता, अनोळखी होता. त्यामुळे यांच्यासाठी जे आहे सुरुवातीच्या दिवसापासूनच क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पोलीस स्टेशनचे पाच टीम असा दहा टीम यांच्यावर सतत जे आहे काम करत होती. यांच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडून जे मिसिंग किंवा असा भांडण याबद्दलचे गुन्ह्याचे जे आहे ते आपल्या हद्दीमध्ये म्हणजे पुणे सिटीच्या हद्दीमध्ये, पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये आणि पिंपरी चिंचवडच्या हद्दीमध्ये, तसंच जे आपल्याकडे सिस्टम्स असतात C C T N S, I C J S हे सर्व सिस्टमवर जे आहे ते हे त्यांची ओळख पटवण्यासाठी प्रयास सुरू होता. आणि या प्रक्रिया दरम्यान जे आहे आपल्याला माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी पण भेट दिली चंदननगर पोलीस स्टेशनला, त्या ठिकाणी मार्गदर्शन केले आणि यामध्ये आपल्याकडून तांत्रिकदृष्ट्याने पुरावे म्हणून सर्व सी सी टी व्हीचे पडताळणी चालू होता. त्यासोबतच हे नदीपात्रामध्ये मिळाली होती मृतदेह, तर त्यामध्ये जे आहे ड्रोनचे मदतीने शूटिंग चालू होता की कुठे आपल्याला यांचे जे कापलेले हातपाय वगैरे सापडतात का किंवा अजून काही आपल्याला पुरावे मिळतो का याबद्दलचे शूटिंग आपल्याकडून चालू होती. तसंच हे जे नदी प्रवाहामधून आला तर आपल्याकडे जे खडकवासला धरण आहे त्या ठिकाणीचे अधिकारी सोबतही यांच्यामध्ये जे चर्चा करून मदत घेण्याचा प्रयास झालेला आहे. तर अशा प्रकारचे बरेच प्रकारचे तांत्रिक जे आहे दृष्ट्याने यांच्यामध्ये प्रयास चालू होता आणि यांच्यामध्येच आपल्याला जे आहे की तीस तारीखला माहिती मिळाली की असा असा एक महिला जे आहे ज्यांचं नाव सकीना शेख आहे, सकीना खान आहे, तर ते मिसिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर आपला तपासाला एक डायरेक्ट दिशा मिळाली आणि त्यानंतर जे आहे ते त्यांचे भाऊ अशफाक खान आणि त्यांची भाभी यांना जे आहे से हमीदा खान यांना जे आहे से डिटेन केल्यानंतर त्यांच्याशी विचारपूस झाली आणि तपासादरम्यान त्यांनी हे जे खूनचे प्रकार आहे ते प्रॉपर्टीचे वादातून करण्यात आलेली आहे असा आपल्याला आतापर्यंतची माहिती मिळालेली आहे आणि यांचे पुढील तपास जे आहे ते आपल्याकडून चालू आहे.
आईने लहान बहिणीच्या नावावर केलेलं एक लहानसं घर आणि दागिन्यांवरून या मोठ्या भावाने आणि त्याच्या पत्नीने सकीना खान यांचा अमानुषपणे खून केला. खून केल्यानंतर त्यांचे जे तुकडे आहेत त्यांनी नदीपात्रात फेकले असं त्यांनी कबुली देताना सांगितलंय. मात्र सध्या हे दोघेही पुणे पोलिसांच्या ताब्यात असून नुकतंच त्यांना न्यायालयात हजर सुद्धा करण्यात आलंय. न्यायालयातर्फे त्यांना कोणती शिक्षा दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला पुणे पोलिसांसमोर एक खूप मोठं आव्हान आता उभं राहिलेलं आहे, ते म्हणजे या मृतदेहाचे बाकीचे जे तुकडे आहेत ते शोधण्याचं काम पुणे पोलिसांकडून अतिशय युद्ध पातळीवरती चालू आहे. ड्रोनचं ड्रोनची मदत घेतली जाते. पुण्यातल्या नदीपात्रांच्या अवतीभोवती ड्रोन्स फिरवले जातात. त्याचबरोबर आसपासच्या भागात राहणारे नागरिक असतील त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. खरं तर काही दिवसांमध्ये पाऊस सुद्धा चांगला झालाय, त्यामुळे हे जे मृतदेहाचे तुकडे आहेत ते पुण्यातल्याच कुठल्या नदीपात्रात राहिलेत की मग ते वाहून कुठे पुढे गेलेले आहेत, हा सगळाच तपास सध्या सुरू आहे. त्यामुळे पुणे पोलिसांपुढचं सध्याचं एक खूप मोठं आव्हान असणार आहे. जरी हे आरोपी ताब्यात आले असले तरी सुद्धा मृतदेहाचे तुकडे शोधणं आणि हा मृतदेह सकीना खान यांचाच आहे हे सिद्ध करून दाखवणं, या मृतदेहाची ओळख पटवणं हे सध्या पुणे पोलिसांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान बनलंय. त्यामुळे पुणे पोलिसांना जसं आरोपींना पकडण्यात आणि या मृत्यूचं गूढ उलगडण्यामध्ये यश मिळालंय, तसंच यश मृत्यू मृतदेहाचे बाकीचे जे काही तुकडे आहेत ते शोधण्यात मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.